योगेश्वरी देवल कमिटीवर नवीन ट्रस्टी आल्यानंतर काही काळ अंबेजोगाई शहरामध्ये उलटसुलट चर्चा सुरू होती. यापूर्वीच्या ट्रस्टीने काय दिवे लावले, आता हे नवीन ट्रस्टी दुसरे काय करणार असा भक्तांनी अंदाज बांधल्याने नवीन ट्रस्टीत अंशतः बदल असल्याने सर्वसामान्य भक्तांना या संदर्भात देणे घेणे नव्हते. मात्र खरंच नवीन ट्रस्टीमध्ये अनेक जण जुने असले तरी त्यांनी बदल झाला लोकांना लक्षात यावा असाच निर्णय घेतल्याचे दिसते. काय निर्णय घेतला? योगेश्वरी देवल कमिटीने दररोज दोन तास योगेश्वरी मंदिरात येणाऱ्या भक्तासाठी थेट अन्नछत्र सुरू केले आहे. तुम्ही म्हणाल ठीक आहे ना, असे काय तीर मारला? होय म्हणणे सोपे असते. आपण एक दिवस आपल्या घरच्या कार्यक्रमानिमित्त लोकांना जीव घातले तर थकवा येतो. इथे तर दररोज अन्नछत्र सुरू आहे. शेकडो भक्त रोज याचा लाभ घेत आहेत. ही आनंदाची बाब आहे. पूर्वीच्या ट्रस्टींनी फक्त सकाळी नाश्त्याची मंदिरात सोय केली होती. नवीन आलेल्या ट्रस्टींनी अन्नछत्र सुरू केले. कमिटीचे पदसिद्ध अध्यक्ष तहसीलदार विलास तरंगे, सचिव अशोक लोमटेसह सर्व ट्रस्टींचे भक्तांमधून अभिनंदन होत आहे. ट्रस्टी शिरीष पांडे या संदर्भात काय माहिती सांगतायत ते पुढे पहा.
नमस्कार. नवीन ट्रस्ट एक तारखेला अस्तित्वात आली. त्या ट्रस्टमध्ये पहिला ठराव असा आम- आम्ही घेतला की आपल्या इथं देवीच्या मंदिरात अन्नदान नव्हतं, म्हणजे नाश्ताचा प्रकार होता पण अन्नदान नव्हतं. तर बाहेर बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी अन्नदान सुरू करावं असं आम्ही पहिल्या मिटिंगमध्ये ठराव घेतला. त्या ठरावानुसार आम्ही अठरा तारखेपासून रोज बारा ते दोन या वेळेत अन्नदान करत आहोत. गावातील साधारणतः तीन साडेतीनशे चारशे गावातील बाहेरगावातील लोक जेवत आहेत रोज. आणि अन्न अन्नदानाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं मी कमिटीच्या वतीनं विनंती करतो. आणि आपणही स्वतः इथं येऊन जातीनं अंबामाईच्या सेवेमध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून अंबामाई आपल्या सगळ्यांना हे होईल. अजून बरेच नवीन नवीन पुढं आपल्याला अंबामाईच्या देवळामध्ये नवीन नवीन हे करायचे आहेत. काही पार्किंगची सोय नाही आहे, तर तुम्हाला थोड्याच दिवसात पार्किंगची सोय करू. त्यानंतर भक्तांसाठी निवास नाही आहे, जे आमचा मानस होता भक्तांसाठी निवास करायचा तो सुद्धा या जास्तीत जास्त एक दोन महिन्यामध्ये आम्ही तो सुद्धा आम्ही ब सुरू करणार आहोत. तर जेणेकरून जितक्या भाविक भक्तांसाठी हे करता येईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत. छोटे आम्ही खारीचा वाटा म्हणून आता अन्नदान सुरू केलेलं आहे आणि पुढच्यासुद्धा सगळ्या जे आम्ही सांगितलेले आहेत ज्या गोष्टी त्यासुद्धा नक्की भाविक भक्तासाठी आम्ही पूर्ण करू. अहोरात्र परिश्रम घेऊन आपल्याला कोणत्याही अडीअडचणीचा सामना न करता येईल या पद्धतीने आम्ही या प पुढं वाटचाल करू आणि आपणही सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाही, हे अन्नदानाचं जे छत्र आहे हे तुमच्या योगेश्वरी देवल कमीटीच्या वतीनं सुरू आहे ना?
धन्यवाद. हो, आम्ही
हे कधी आणि किती काळ चालू राहणार आहे या संदर्भात सांगा.
हे मी मी आम्ही शक्यतो ब- हे करणार नाही आहेत. फक्त नवरात्र असेल, ज्या दिवशी उत्सव असेल त्या उत्सवामध्ये आम्ही बाहेरच्या बाजूला चालू ठेवू. पण एरवी आम्ही बारामाही चालू ठेवायचा शंभर टक्के प्रयत्न करूत आणि अंबामाय योगेश्वरी देवी आम्हाला त्यासाठी म्हणजे आशीर्वाद देईल ह्याचा तुम्हाला ग्वाही देऊन कधी बंद न होईल एवढी तुम्हाला खात्री देतो.